नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कंटोलीची भाजी. आता कंटोलीची ही भाजी आमच्याकडे याला कंटोली असं म्हणतात, पण तुमच्याकडे ह्या कंटोलीला काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे सांगा. तर इथे आपण सुरुवातीला कंटोली घेतलेली आहेत आणि त्याचे आपण आता काप करून घेणार आहोत. तुम्हाला मोठे काप हवे असतील तर तुम्ही मोठे काप पण ठेवू शकता. मी इथे त्याचे असे चार भाग केलेले आहे, म्हणजे छोटे छोटे बारीक बारीक काप केलेले आहेत. त्याचे फक्त आजूबाजूचे जे असतात टोकं ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचे असे आपल्याला चार चार भाग करून घ्यायचे आहेत. किंवा त्याचे तुम्ही असे उभे काप देखील करू शकता. जसे आपण कारल्याचे उभे काप करत असतो तशा पद्धतीने जरी केले तरी चालतील. हे सर्व कंटोली मी कापून घेत आहे. आता इथे सर्व काप मी करून घेतलेले आहे आणि त्याचे ज्या बिया आहेत ज्या अतिशय कडक असतात त्या मी काढून टाकलेल्या आहेत. ज्या नरम बिया आहेत त्या राहू दिलेल्या आहेत, पण ज्या खाताना आपल्याला टोचतात त्या बिया मी सर्व काढून टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर याला आपलं 2-3 वेळा पाणी घेऊन छान स्वच्छ धुवून टाकायचे आहे. म्हणजे त्याला जे वरती काळं वगैरे लागलेलं असेल किंवा माती लागलेली असेल ती सर्व निघून जाते. त्यानंतर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झाल्यानंतर मी त्यात मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी तळतळल्यानंतर आपल्याला त्यात जिरं टाकायचं आहे. जिरंही छान आपल्याला तळतळू द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात लसणाचे बारीक बारीक काप टाकून घेऊ.
लसणाचे काप पण छान आपल्याला होऊ द्यायचे आहे. तांबूस रंगाचे झाल्यानंतर त्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांद्याचे सुद्धा मी असे लांब लांब काप केलेले आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करत राहायचं आहे. कांदा जोपर्यंत तांबूस रंगाचा होत नाही तोपर्यंत आपल्याला तो होऊ द्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला कांदा हा छान परतला गेलेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये हळद टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि 1.5 चमचा धना पावडर टाकलेली आहे. आणि जेवढे आपले कंटोले असतील त्या प्रमाणात आपल्याला त्यात तिखट टाकायचे आहे. मी इथे 1.5 चमचा तिखट टाकलेले आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर जे कंटोले आपण धुतलेले आहेत ते त्यात टाकायचे आहे आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपण त्यात मीठ टाकून घेऊ चवीनुसार आणि हे मिश्रण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. थोडीशी शिजण्यासाठी कंटोले त्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला, थोडंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त पाणी टाकायचं नाही आहे कारण ही भाजी आपल्याला कोरडी करायची आहे, त्यामुळे आपल्याला कमी प्रमाणात पाणी टाकायचं आहे. जर आपण उभे काप याचे केले तर आपल्याला पाणी टाकायची गरज भासत नाही, असेच ते शिजतात न पाणी टाकता देखील. पण आपण त्याचे असे थोडे मोठे काप केलेले आहे म्हणून आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे ते शिजण्यासाठी आणि त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने आपली ही भाजी झालेली आहे. छान आपली भाजी शिजलेली आहे.
अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर निश्चितच तुम्हाला आवडेल. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.